सगळे कार्यकर्त्यांना विनंती आहे तुमचा मोबाईल घेऊन तुम्ही आपला आतमध्ये बसा फक्त प्रेस फक्त प्रेस इथे फक्त प्रेस दुसरं कोणी नाही चला हॅलो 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 हॅलो

हे माया पाठी मागणं सगळे हाता प्लीज एक मिनिट माय पाठी मागणं सगळे हाता आतमध्ये जाऊन बसा चला हा लोकसभेची निवडणूक जवळून ठेवलेली आहे आपण खरगे साहेबांना पत्र लिहिलेलं आहे त्या पत्राचा अजूनपर्यंत तुम्हाला काय रिप्लाय आलेला आहे आणि कशा पद्धतीने जागा वाटत पुढे जाणार आहे या जागा वाटप होत नाहीये त्याचं सगळ्यात मोठं कारण वंचित बहुजन आघाडी नाही काँग्रेस आणि उद्धव ठाकरे शिवसेना यांच्यामध्ये दहा जागेंवरन मतभेद आहेत या दहा जागा काँग्रेसही मागते आणि या जागा उद्धव ठाकरे शिवसेनाही मागते अनेक वर्ष अनेक राऊंड चर्चा झाल्या परंतु एकमेकाला सीट सोडायला तयार नाहीत अशी परिस्थिती आहे हा एक भाग आहे दुसरा भाग त्याच्यामध्ये पाच जागा अशा आहेत की ज्याच्यावरती शिवसेना उद्धव ठाकरे काँग्रेस आणि एन सी शरद पवार यांच्यामध्ये शेअरिंग होत नाही कुणाला द्यायचं पाचही जण त्या जागा मागतात आहेत एकही जण सोडायला तयार नाही आणि म्हणून त्यांचा समजोता होत नाही अशी असणारी परिस्थिती आहे संजय राऊत मीडियाशी असणारा खोट ब्रिफिंग करतात की वंचितने आमच्याकडे जागाच मागितलेल्या नाही वंचित जागा ज्यावेळेस देईल त्यावेळेस त्यांची भांडणं मिटलेली असेल त्यावेळेस त्यांची भांडणं मिटलेली मिटले नसताना ते एकत्र जाणार का फ्रेंडली फाइट करणार का याचा निकाल त्यांनी अजून लावलेला नाही आणि त्यांनी त्यांचा निकाल ला न लावल्यामुळे वंचित आघाडी एवढंच म्हणते की बा आम्ही तुमच्या बरोबर आहोत तुमचं मिटवा हे होत नाही असं लक्षात आल्यानंतर रमेश चेनीताल यांच्याशी मी टेलिफोनिक चर्चा केली आणि त्यांना विनंती केली की के ते घोंगड भिजत असलं तरी काँग्रेस आणि वंचित यांच्यामधला तरी समझोता आपण असा पुढे घेऊन जाऊ रमेश चेनीताल यांच्याकडून चर्चेला दुजोरा म्हणा किंवा पावलं उचलली पाहिजेत ती झाली नाही त्यामुळे आम्ही असणारा स्टेट काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष खरगे यांना माझ्या सईचं असणारं पत्र मी त्या ठिकाणी पाठवलं ती सगळी हकीकत त्याच्यामध्ये नमूद केली आणि त्यांना ही विनंती केली की काँग्रेस पक्षाने महाराष्ट्र विकास आघाडीकडे ज्या जागा मागितलेल्या आहे। आहेत त्या जागा आणि वंचित बहुजन आघाडी यांच्यामधला तरी आपण समझोता करूया परंतु अजूनपर्यंत काँग्रेस पक्षाच्या कार्यालयातून त्यालाही दुजोरा मिळाला नाही अशी असणारी परिस्थिती आहे ही आजच्या चर्चेच्या संदर्भातली वस्तुस्थिती आहे की जी आपल्या आपल्यापुढे मांडलेली आहे आम्ही अपेक्षा धरून आहोत की यांच्या चर्चा त्या ठिकाणी लवकरात लवकर संपतील आणि मग आम्हाला असणारा चर्चा यांच्याबरोबर करता येईल आम्ही असणारा वं आघाडीने लढवावं या मताशी आम्ही सहमत आहोत राहुल गांधी जे आहेत तो त्यांच्या पक्षाचा असणारा कार्यक्रम आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय की काँग्रेस पक्षाचा जनाधार वाढवण्याचा असणारा कामकाज आहे आणि तो त्यांचा अधिकार आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय पण त्या अधिकार त्याचा तो अधिकार लक्षात घेताना आपण आज बघत असाल की ममता बॅनर्जी टी एम सी यांनी काँग्रेस बरोबर समजोता न करता बेचाळीसच्या बेचाळीस जागेची उमेदवारी त्या ठिकाणी जाहीर केली आहे माझ्या दृष्टीने काँग्रेस पक्षाचे वर्किंग कमिटीचे असणारे एक सदस्य संकल्प म्हणून जे आहेत मुंबई मधली बैठक झाली त्यावेळेस मला भेटायला आले वेगवेगळ्या विषयांवरती चर्चा त्यांनी माझ्याशी असणारे केली त्यावेळेस मी त्यांना असणार धोक्याचा इशारा त्या ठिकाणी दिला होता तो म्हणजे की राहुल गांधी मार्फत आपण पक्ष वाढवण्याच्या दृष्टिकोनातून कारवाई करताय आणि दुसऱ्या बाजूला काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष खरगे यांच्या मार्फत आपण जे आहे ते एकत्र लढावं असा प्रयत्न आपला चाललेला आहे ज्यांच्याशी आपण बसताय त्याच्यापैकी बहुतांश पक्ष हे प्रादेशिक पक्ष आहेत या प्रादेशिक पक्षांचा इतिहास असा आहे की ते तुमच्याही विरोधात लढलेले आहेत आणि ते भारतीय जनता पक्षाच्या विरोधात लढलेले आहेत तेव्हा या दोन तलवारी तुम्ही एका म्यानामध्ये कसा बसवणार याचा खुलासा झाल्याशिवाय हे जे प्रादेशिक पक्ष आहेत आपल्या बरोबर टिकतील का याच्याबद्दल मला असणार शंका होत त्याच्या दोन कॅशुअल्टीज आपल्याला झालेल्या दिसतात आहेत एक नितीश कुमार की ज्यांनी लालू प्रसाद यादवला सांगितलं की हमने आपसे पहिले भी कहा था की हे लेकिन इमानदारी के साथ नहीं बैठेंगे आणि म्हणून त्यांनी सोडलं आणि पुन्हा तो बीजेपी बरोबर गेला अशी परिस्थिती तीच गोष्ट आपण बघत असाल तर ममता बॅनर्जीने सुद्धा हे केलं आणि आता ममता बॅनर्जीने बेचाळीसच्या बेचाळीस जागा त्या ठिकाणी उभ्या केलेल्या आहेत राहिली आता युती गुजरात मधली झालेली आहे कर्नाटक दिल्ली मधली आप बरोबर झालेली आहे की टिकते का अशी असणारी परिस्थिती आहे आणि दुसऱ्या बाजूस महाराष्ट्रामध्ये कशा रीतीने हे सगळं रूल अदा होतो हा त्याच्यातला भाग आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय त्याच्यामुळे कुठेतरी काँग्रेस पक्षाला त्यांच्या प्रायोरिटीज ह्या ठरवाव्या लागतील भारतीय जनता पक्षाचं सरकार केंद्रामधनं घालवणं ही त्यांची प्रायोरिटी आहे की आपला पक्ष वाढवणं हा त्यांची प्रायोरिटी आहे याचा निर्णय त्यांनी घेतला पाहिजे असं मला वाटतं शेवटी तरच माझा प्रश्न येतो ना त्यांची जी भांडं मिटली नाही तर काय त्याच्यामुळे हा प्रश्नच उद्भवत नाही अशी असताना परिस्थिती आहे माझ आहे त्याच्यामध्ये जिल्ह्या जिल्ह्यांचा अधिकार आहे ते जिल्ह्या जिल्ह्यांच्या अधिकारावरती मी काहीच कॉमेंट करणार नाही त्याच्याबद्दल युती जर झाली वंचित काय करायचं ते आम्ही धोरणात्मक निर्णय घेऊ यांची युती झाली नाही धोरणात्मक निर्णय आम्ही काय घ्यायचा तो आम्ही घेऊ मला महाविकास आघाडीच्या चर्चेमध्ये काँग्रेस पक्षाकडून असणार जी नावं आली ती एक नाव वानखडेंचं आलेलं आहे आणि दुसरं नाव बोरकरांचं सुचवण्यात आलं होतं की आम्ही जर लढलो तर यांना असणार उमेदवारी देत हे काँग्रेस पक्षाचे जे प्रतिनिधी होते त्यांनी बात ही बातमी त्या ठिकाणी दिली आता याच्या व्यतिरिक्त काँग्रेस पक्षाचे अजून कोणाशी संबंध आणि चर्चा चालू असेल याच्याशी त्यांनी आम्हाला काही माहिती शेअर केलेली नाही दोन हजार चौदा मध्ये काय मी कोणालाही पाठिंबा दिलेला नाही त्या सगळ्या याच्यामध्ये नवनीत राणा हे बिगेस्ट फ्रॉड आहेत मी जसं म्हणालो की त्यांचं आता जेलमध्ये जाण्याची तयारी त्यांनी केली पाहिजे मानसिकता केली पाहिजे त्याचा केस आम्ही कोणी दाखल केलेली नाही तर पालघर चे जे डेप्युटी कलेक्टर आहेत त्यांनी बुलून कोर्टामध्ये केस दाखल केलेली आहे ह्यांनी जी कागदपत्र सगळी दिलेली आहेत ती सगळी फ्रॉड आहेत आणि चारशे चारशे वीस अन गव्हर्नमेंट फ्रॉड पेपर निर्माण करणं अशा रीतीचे चार्जेस त्यांच्यावरती लागलेले प्रचार करायला कोणालाही अधिकार आहे व्हॅलिडिटी त्यांना त्यांची व्हॅलिडिटी राहते की नाही हे देखील कॉन्फिडन्स व्हॅलिडिटी देण्यात आली होती ती रद्द करण्यात का आली केस बोलून कोर्टामध्ये चाललेली आहे बावीस मॅनेज केला गंभीर आरोप होता सुप्रीम कोर्टावर त्यांनी स्वतः साधी बोलले होते की सुप्रीम कोर्ट नवीन मॅनेज करतात

आणि ज्यांनी कोणी आरोप केलेले आहेत तो माझ्या दर्दानं गडा असला पाहिजे असं मी त्या ठिकाणी मानतो की एका व्यक्तीसाठी आता सुप्रीम कोर्ट स्वतःला बदनाम करून घेईल त्याच्यावर थँक्यू मी कुठलं कुठं बोल हे सांगू आता ते प्रतिक्रिया समजोता सगळ्यांचा झालाय आणि आमचं सगळं आलबेल आहे हे जे म्हटलेले आहे ते पूर्णपणे खोटं आहे त्यांचं जर खोटा त्यांनी खोटं बोललं नसेल असं ते म्हणत असतील तर त्यांच्या ज्या दहा जागांचा डिस्प्यूट जो आहे तो त्यांनी असणारा संपलाय का आणि संपला असेल तर त्या दहा जागा कुठल्या जा पक्षाला घेतल्या त्याचं असणारं त्यांनी खुलासा करावा आणि दुसरं पाच जागा ज्या एन सी पी काँग्रेस आणि शिवसेना यांच्यामधल्या ज्या आहेत त्या पाच जागेंचं वाटप कसं झालंय याचा त्यांनी खुलासा करावा असंही म्हणाले की पाच जागा प्रकाश आंबेडकरांनी जायला तयार आहे महाविकास आघाडी बरोबर आम्ही असणार बसतोय संजय राऊतांबरोबर आम्ही बसत नाही थँक्यू चला ini